जय सेवालाल. म राहुल सुरेश चव्हाण, बहुजन एकता परिषद पुणे शहर उत्तर विभाग प्रमुख. भियावो म तमेन हर एक मीनामाई एक छोचो मीनामा अपडेट देता येचू बंजारा भवनेर बारे माई, बापू सेवालाल महाराजेर स्मारकेर बारे माई. आणि आपण समाजेमाई जो छ महिला उद्योग केंद्र आणि संगणक परीक्षण केंद्र आणि आपण जो छचापरेर M P S C U P S C doctor nurse जो वो कोर्सेस छ ये बंजारा भवन वेणूचाय करणं दी हजार बावीस माई ये हम मागणी कर मेलेचा. तमेन थोडा मग दी हजार बावीस ती दी हजार एकवीस में लेतानी जाऊचू भाऊ, कशीन की ई विषय घेन सेन्सिटिव्ह छ आणि ई विषय આપણો समाजेरो छ. ब्यावो तम बापुरो मूर्ती देख सको छो. दी हजार एकवीस माई ई मूर्ती एरोडा माई नाईक नगर तांडे माई चौके माई मोटो स्मारक बनायरो हम से तांडे माई भळंग करे थे. तो ई मूर्ती अतिक्रम करे थे जना मार पर मार तीनी भाई पर मार मामा पर मार याडी पर गुन्हा दाखल कर दे आणि स्मारक तोड़ेन लगाडे. पच हम जेले में ती बाहर आए, बाहर आतानी हम दी हजार बावीस माई बापू सेवालाल महाराज स्मारक वेणुकरण मागणी करे थे, बंजारा भवन वेणुकरण से मागणी करे थे. पण भाऊ जना ही मूर्ती तुटी ती जना तो काफी समाजेर जो मोठमोठ छ ये से हमकन आए थे कि काय है गो कु काय है गो कशेन तोडे काय तोडे. तो ये माहिती जो गोर सेनार अधिकारी लोग छ ये माकण आए थे ऊ टेमे पर दी हजार एकवीस में. तो उन्होंने मग माकन ती मदत मागो की मा पर हाई अत्याचार वेगो छ, हाई जेलेम घाले बापूर स्मारक तोडे. तो वो काय के की तम टेन्शन मत लो, आपण से भळतानी बापून ई मूर्ती रेसेर स्मारक मोटो बनामा करन. आणि बियावो दी हजार बावीस में हमें जागा सेक्शन वेगी थी, पण ऊ जागा है ती डॉक्टर गड्डा सिंग बियावो. तो हम काय के गड्डा सिंग में हमें बसारेर छे कशीन की हमें हमार स्वतंत्र जागा दो जतकानी हम बंजारा भवन वगैरह बना सकाचा, स्मारक बना सकाचा. पण मार साथ जो रेवाळो छ मार भाई जो गोर सेनारो छ वोर मने में काही लालच आयो कि वो प्रगती चाह रही खुदेर स्वार्थेसाठी वो जो मूर्ती अतिक्रम करायला लगाडो पंधरा वर्षे ती हमार तांडे में नगरसेवक छ वोन भळतानी वो लोग ठराव मेले महानगरपालिका माई की हमें फक्त पुतळा बसार दो. वो ठराव हम विरोध करतानी की हमें बंजारा भवन चाय करण तमेन मग डॉक्युमेंट दाखवा सकू जो बियाव दी हजार बावीस रो ई दी हजार बावीस रो डॉक्युमेंट छ जे माई हमसे मांग मेले सा मागणी आणि ई माई देखो मागणी काय छ.
ये मैं हमसे मागणी कर मेलेचा की हमें बंजारा भवन कतरा इम्पोर्टेंट छ आणि ई जो जागा छ ई एम्युनिटी स्पेस खुद गव्हर्नमेंट आपणे दिनीच की तमेन कतरा जागा चाहिए एवढी तम बंजारा भवन बनाव. इसे एम्युनिटी स्पेस ई गव्हर्नमेंटच महानगरपालिका टोटल अठ्ठ्याऐंशी जागा दिनीच तमेन मग दका सकू छु. इसे एम्युनिटी स्पेस खाली स्पेस जागा ही अठ्ठ्याऐंशी जागा छ. ऑलरेडी हम तमेन देख सका कु मोर्चा विराट मोर्चा लेगेचा जना ये से हमें जागा से माहिती दिनी तम देख सको छो ई मोर्चा रो छ. ई हमार समाजेर महिला अध्यक्ष छ शिपोरी माशी, ई सखी माशी संघर्ष करते करते पूरा तांडो हम समाज पूरा संघर्ष करतानी आपण से आज जागा मळरो जे ना स्वतः स्वतंत्र जागा मळरीच आपण ना तो काही समाजकंटक लोक समाजी बी पिसा लिदेस, एम एल ए बी पिसा लिदेस आणि एक महापुरुष डॉक्टर गड्डा सिंग चिमा उद्यान वर जागा में बापू सेवालाल महाराजन बसार रेच. मार केणु ऊच की आपण ऑलरेडी बंजारा भवन बनरोच तो वो मैं से भणन आन करा नहीं की आपण अत्राच करा काही तारो मारो तारो मारो करन. आणि नऊशे मीटर माई गव्हर्नमेंट रूल्स जो आपलो जागाचं नऊशे मीटर माई छऊ पण नऊशे मीटर में बंजारा भवन बनगो तो एमा स्मारक बनातो आईनी ही गव्हर्नमेंट रूल्स दी किलोमीटर लांब बनावणं पडच. आणि पण आपण केरी इतिहास का मिटामा डॉक्टर गड्डा सिंग आता मोठं सायंटिस्ट डॉक्टर वोरो इतिहास मिटातानी आपण उ जागा लेमा दस बाय दसेरो. मग गोरसेना वाल्याने अत्रा कुचू की तमेन इतिहास करे रिया तो केरी इतिहास मिटाओ मत, वोन घुसखोरी कच वोन चोर कच कन्ना तम कन्ना इतिहास कर सको नहीं तम दूसरे जागा में अतिक्रम कर रहे छो. अगर तमेन करेर छ तो आओ भळन करा, तमार जो पुतळा बसारेर छ बंजारा भवने में बसारो. पण माती तमाती हात जोडून विनंती छ की बंजारा भवन बनरो छ वो माई से छचापर्यंत कोर्सेस हॉस्टेल महिला उद्योग केंद्र थोड एकरे में बनरो छ. थोडा व्हिडिओ मोटो रिया पण तमेन हात जोडून विनंती छ ई जो प्रोजेक्ट छ वो सौ करोड़ रुपया प्रोजेक्ट छ ऑलरेडी आपने कॉर्पोरेशन से सँक्शन कर मिलीस फक्त भूमिपूजन करेल छ उ जागा पर. तमेन हात जोडून विनंती छ तम समाजन भडकाओ मत, समाजन दिशा भूल करो मत. आणि तमेन अगर उ जागा देखे रिया तो सात वाजता लारती सांजेन जान देखो कोरकोरे जागा माई काय वच आणि कोरकोरे जागा छ वत कपल लोक उंदूर पुरा झुंड झुंड रचू जागा माई सार्वजनिक जागा चौ आणि इतिहास में हाई पहिला कन्ना वेरोच की कुणसो महापुरुषे माई एक दुसरो समाज आन बेसमेलोच वो इतिहास में पहिली टाइम हेरोच. आणि मार हात जोडून विनंतीच की तम दिशा भूल मत करो समाजेरो आचो भवन बनरोच भवन एम आन करो एमाती समाजेन घन मोठो एक सपनो हेतो उ साकार हेवाळोचो आणि समाज शिक्षित शिक्षणातर्फे जाय. आणि मारा हात जोडून विनंतीच की तम काय बी भडकाव भाषण करियो आणि एक गलत चुकीरो मॅसेज तांडे में दियो कती चौके चौके में कत भेजियो इंस्टाग्राम तर्फे सोशल मीडिया पर मार खिलाफ इसे गलत छ. मग તમે डॉक्युमेंट सुद्धा दाखवलो छो दी हजार बावीस तेवीस चोवीस माका से छ. તમે हात जोडून विनंती छ. आणि તમે एक मग गोरसेनाने एक टिप दूचू की तम केरी इतिहास मिटातानी स्वतः इतिहास करना वेनी वन घुसखोरी कच वन चोर कच. डॉक्टर गड्डा सिंग एक घन मोठो पद्मश्री अवॉर्ड वाळो माणस छ. तम और इतिहास मिटाव केरो छो इतिहास करना मिटावाळो छे. तम मात्रा जान लो अगर दूसरे घर में तम घर बना रहे छो वो भाडेरो घर छ. તમે हात जोडून विनंती छ तम हाई काम मत करो आन भळन करा. તમારે કઈ ભાવના રીય મન સમજ सकस ऑलरेडी मा पर गुन्हा वेगे छ मन मालूम छ सेवालाल महाराज सासू हम धासे कोणी हम जेलेन गेचा. तो मार हात जोडून विनंती छ की केनी काय है भडकाव मत मार खिलाफ बंजारा भवन बनरोस तो आओ भळन करा समाजेन आंग ले जमा आणि योग्य दिशा दाखळा. मग તમે नात्रा कूचू. जय सेवालाल, जय संविधान, जय भीम.